जुनी भेंडी येथे यात्रा उत्साहात. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कळवण तालुक्यातील जुनी भेंडी येथे महाशिवरात्रीनिमित्त तीन दिवसीय यात्रा उत्साहात पार पडली आहे. महाशिवरात्री दिवशी सकाळी मांडवपूजन व सायंकाळी धार्मिक कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. ग्रामसेवक खांडवी भाऊसाहेब यांच्या हस्ते कीर्तनकारांचा सत्कार करण्यात आला. गाव स्वच्छता अभियानातील त्यांच्या कार्य कार्याचं ग्रामस्थांनी कौतुक केलं. यात्रा कमिटीचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी उत्कृष्ट नियोजन केल्यानं कार्यक्रम सुरळीत पार पडलाय. दुसऱ्या दिवशी लोकनाट्य तमाशा तर तिसऱ्या दिवशी शासन परवानगीनं पोलीस बंदोबस्त व पशुवैद्यकीय उपस्थितीत बैलगाडी शर्यत यावेळी घेण्यात आली आहे. यात्रेची सांगता उत्साहात यावेळी करण्यात आली. भेंडी यांच्या हजेरीमध्ये हा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याचबरोबरीनं तह यात्रेची सांगता केली जाते. निर्भीड पत्रकार रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
हा
माईक चालू आहे का? बोला.
बैल शर्यतीचा कार्यक्रम कसा वाटला आपल्याला?
बैल शर्यतीचा कार्यक्रम शांततेत पार पडला, चांगला कार्यक्रम होता.
कुठल्याही प्रकारचे भांडणं तंटा वगैरे काही झाले का?
नाही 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 कु- भांडण वगैरे कुठल्याही प्रकारचं झाले नाही. कार्यक्रम शांततेत पार पडलेला आहे.
आपलं नाव काय सर?
वाघमारे, वाघमारे, नितीन वाघमारे.
नितीन वाघ. आपलं कुठलं पोलीस स्टेशन?
कळवण पोलीस स्टेशनला, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यात. या संदर्भात आपलं काही वाटतं का?
कार्यक्रम शांत यात्रा काही यात्रा शांततेत झालेली आहे.
यात्रा संदर्भात? झालं.
शांततेत झाली सर्व यात्रा.
काय प्रकारे गैरवर्तन झालं?
काही गैरवर्तन काहीच नाही.
आपण अं, कुठलं नाव?
भेंडी. सुनील रौंदळ.
या यात्रे संदर्भात आपल्या काही अडचण?
काहीच अडचण नाही. आनंदी आनंद कार्यक्रम पार पडलेला आहे. सगळं व्यवस्थित झाले, काही विषय नाही.
ही यात्रा किती दिवसापासून चालू आहे इथे?
ही पंचवीस वर्षापासून महायात्रा भरते.
पंचवीस वर्ष काय अनुभव आला?
जे रेग्युलर आहे ते चालू आहे. कुठल्याही प्रकारचं काही टेन्शन नाही आणि भांडण तंटा होत नाही. आनंदी आनंद कार्यक्रम होतोय, व्यवस्था पडतोय, त्याच्यामुळे काही येत.
गुरु.